शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई सर्व काही तुम्हाला बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या सर्वात आधी पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, चला पाहूयात आजच्या झटपट ठळक बातम्या. महत्त्वाची बातमी आहे, कांद्यानं आणलं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, दर घसरले. कांदा उत्पादक संघटनेची केंद्र सरकारकडे महत्त्वाची मागणी पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगत चलायचं आहे, कमेंट नक्की करा. यंदा पाऊस लवकरच धडकणार, शेतीसाठी लाभदायक ठरणार, उत्पन्न वाढ होण्याची आशा वाढली. 105% पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे काळजी नसावी. राज्यासह देशभरात चांगला मान्सून बरसणार. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची संपली प्रतीक्षा. ज्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत त्यांना देखील पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळतील. बऱ्याच जणांना पैसे मिळाले नव्हते, मात्र आता ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना देखील मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तब्बल आता यामध्ये 29 जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत. कोणते जिल्ह्यात त्यांची नावे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या पुढे नावे पाहायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. आता पीक विम्याचे आणखीन 1558 कोटी रुपये मिळणार आहेत. भरपाईमध्ये आता वाढ केलेली आहे. रक्कम थोडी वाढवून देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतल्याचं झालेलं आहे. अन्नदाता शेतकऱ्याला ऊर्जादाता बनवणार, पृथ्वी वाचवा परिषदेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय घेतला. आता पीक विमा योजनेत नुकसान भरपाई मिळणार, या निकषांवर जाणून घ्या सविस्तर. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा योजनेमध्ये नुकसान भरपाई आता काही निकषावर मिळणार आहे. कोणते असे निकष आहेत की त्यावर तुम्हाला भरपाई मिळू शकते, व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून भरपाई मिळेल. तूर डाळीच्या दरामध्ये घसरण होण्याची शक्यता, केंद्राचा निर्णय. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये तूर खरेदी देखील करण्यात येणार आहे. सोन्याचा गाठला नवा उच्चांक. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोन्याने नवा उच्चांक गाठलेला असून आता 1 लाखांच्या जवळजवळ सोन्याचे भाव सरकलेले आहेत, दरामध्ये वाढ. महत्त्वाची बातमी, सालगड्यांच्या मेहनताना आखजीला ठरणार, शेती आली तोट्यात. सध्या स्थितीला सालगडी देखील परवडेना सध्याची स्थिती. तूर खरेदीला 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील तूर खरेदीला आता 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ सरकारने जाहीर केली आहे. मुंबई या बाजार समितीमध्ये हरभऱ्याचा जास्तीत जास्त दर 8,800 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. कमीत कमी दर 7,000 रुपये. ओबीसींच्या घरकुल योजनेला घरघर, राज्यात 3 वर्षात 10 लाख घरांचा मास्टर प्लॅन फेल. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात सद्यस्थितीला तरी घरकुल वाटप.
पीक विम्याबाबत बातमी, शेतकऱ्यांची थट्टा. पीक विमा योजनेत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. मात्र काही शेतकऱ्यांची चेष्टा केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. आता काय झालेलं आहे आपण पुढे पाहणार आहोत. सध्या स्थितीला कमी रक्कम काही शेतकऱ्यांना मिळाली. अखेर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता पैसे वाढवून 1400 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास राज्य सरकारची मंजुरी. अखेर सरकारने निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आता किती जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी खुशखबरच आहे. मात्र जिल्हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याच्या बातमीकरिता तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. आता पीक विम्याचे 1400 कोटी रुपये मिळणार आहेत. यामध्ये धाराशिव या ठिकाणी वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूर या ठिकाणी देखील आता वाटप केले जाणार आहे. अजून कोणते जिल्हे आहेत व्हिडिओच्या पुढे पाहू. जुलैमध्ये निसर्गाचा प्रकोप होणार, बाबा वेंगांची भयानक भविष्यवाणी. पाऊस तर कमी पडणार नाही ना, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. आता त्यांनी एक मोठी भविष्यवाणी केलेली आहे. आता यंदाच्या पावसाळ्याच्या एका महिन्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये मोठा प्रकोप होणार असल्याची माहिती बाबा वेंगा यांनी दिलेली आहे. त्यांची भविष्यवाणी कशी ठरणार? शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात देखील तुम्हाला सोयाबीनमधून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी घ्या. तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विश्वास आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये देखील ही व्हरायटी चांगल्या प्रमाणामध्ये सोयाबीनचे उत्पन्न काढून देते. ही उन्हाळ्यात येणारी सीड गोल्ड सोयाबीनची व्हरायटी आहे. यामध्ये जर विचार केला तर चांगले उत्पन्न लागते. कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव व्हरायटी म्हणजे सीड गोल्ड ही सोयाबीन व्हरायटी. कापूस विकास कार्यक्रमातील 50 कोटींचा व्यवहार वादात. सद्यस्थितीला कंत्राटासाठी मंत्री कार्यालयातून दबाव. 50 कोटींचा व्यवहार वादात आले असल्याची माहिती कापसाबाबत. नागपूर या ठिकाणी सोयाबीनचे दर जास्तीत जास्त 4380 रुपयांपर्यंत आहेत. सरासरी दर 4285 रुपये तर कमीत कमी 4000 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. एकंदरीत विचार केला तर आवक ही 368 क्विंटलपर्यंत आलेली होती. सोयाबीनच्या दरात काहीशी सुधारणा झाली आहे. मात्र शेतकऱ्यांकडे सोयाबीन आता उरलेले नाही. शेतकऱ्यांसाठी खुश खबर, आता कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे येत आहेत तुम्हाला आता जिल्हे सांगत आहे. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आता वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली आहे. विमा कंपन्यांना राज्याने आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता आता दिलेला आहे. यामुळेच धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या ठिकाणी देखील पैसे वाटप सुरू केलेले आहेत. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला पहिला हप्ता हा जमा होत चाललेला आहे. नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत या दोन ट्रिगरमधून मंजूर झालेली भरपाई देण्यास सुरुवात केलेली आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई राज्याने आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर जमा होईल अशी माहिती देखील मिळत आहे. काळजी नसावी, अजून बऱ्याच जिल्ह्यात वाटप होईल. जिल्ह्यांची नावे पाहू.
पीक विम्याच्या मागणीसाठी बैलगाडीसह धडक मोर्चा. लवकरात लवकर पीक विमा द्यावा, पीक विम्याची रक्कम जमा करण्याची शेतकऱ्यांची आहे मागणी. एकंदरीत विचार केला तर बऱ्याच ठिकाणी पीक विमा वाटप तर होत आहे, मात्र अद्याप काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजून देखील पीक विम्याची रक्कम आली नाही. त्यांना पीक विमा द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाची बातमी, कापूस आयात शुल्काबाबत शेतकरी हिताचा निर्णय घेणार केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांचे आश्वासन पाहायला मिळत आहे. ते अशा प्रकारचा निर्णय लवकरच घेणार आहेत. आता शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळू शकतो. संपूर्ण राज्यभरात 2500 मेगावॅटने वाढली विजेची मागणी. प्रचंड उष्मामुळे सध्या स्थितीला AC, cooler, पंखे 24 तास सुरू. सध्या स्थितीला राज्यभरामध्ये विजेची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली. अनुदानाचे पैसे वाटप सुरू. शेतकरी मित्रांनो, लाभ घेण्यासाठी eKYC करा. KYC अभावी अनुदान पडून आहे, कारण आता 160 कोटी रुपये वाटप रखडलेले आहे. लाभार्थी आता शोधण्याचे आव्हान आहे. 368 कोटींची नुकसान भरपाई वाटप झालेले असून आता बऱ्याच ठिकाणी पैसे आले नाहीत. मात्र शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर लाभ घेण्यासाठी eKYC करून घ्या, जेणेकरून जी काही रक्कम असेल हेक्टरी 13,000, 12,000, 16,000 ती तुम्हाला मिळून लवकर जाईल. सिंचन विहिरीचे अनुदान रखडले. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत तालुक्याला सन 2023-24 या आर्थिक वर्षातील सिंचन विहिरीचे अनुदान रखडलेले आहे. सध्या स्थितीला मानोरा तालुक्यातील ही स्थिती आहे. केंद्र सरकारकडून कुशल आणि अकुशल दोन्ही प्रकारच्या अनुदानासाठी अनुक्रमे 4 कोटी 6 कोटी रुपये मागण्यात आलेले आहेत, अशी मागणी देखील करण्यात आली. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, आता राहिलेले 78 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित सुरू. आता कोणते जिल्हे आहेत पुढील आपण सांगणार आहोत, कारण बऱ्याच ठिकाणी वाटप सुरू आहे. ज्यांना मिळाले नाही त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही. सध्या स्थितीला आता यामध्ये जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण पाहणार आहोत. यामध्ये जर विचार केला तर आता पहिल्या क्रमांकाचा जिल्हा अकोला आहे. अकोला या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना हेक्टरी 13,000, काहींना 16 तर काहींना तब्बल 20-22 हजार रुपयांपर्यंतची मदत ही राज्य सरकारकडून आता वाटप केली जाणार आहे. अजून अशा प्रकारे बरेच जिल्हे आहेत. अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. आता टप्प्याटप्प्याने जे काही जिल्हे येत असतात ती बातमी आपण देत असतो, त्याकरिता आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 78 कोटी रुपये हे अकोला जिल्ह्यामध्ये थेट वाटप हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात करण्यात येणार. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना अर्थक्षम करा, ज्योती मेटे. शिवसंग्राम पक्षाच्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये मागणी. सध्या स्थितीला कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना अर्थक्षम करा, ज्योती मेटे असं म्हटलेलं आहे. सध्या स्थितीला कर्जमाफीची देखील शेतकऱ्यांना गरज आहे. जरी कर्जमाफीचा जरी निर्णय घेतला तरी शेतकऱ्यांना पुरेपूर असा फायदा होऊ शकतो. कर्जमाफीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. तसेच बच्चू कडू तसेच राजू शेट्टी ही कर्जमाफीबाबत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. कृषी AIसाठी धोरण तयार करण्याचा निर्णय, कंपन्यांसाठी अटी शर्ती निश्चित होणार. सध्यास्थितीला जर पाहायला गेलं तर कृषी AIसाठी धोरण तयार करण्याचा निर्णय पाहायला मिळणार असून आता कंपन्यांसाठी अटी शर्ती निश्चित देखील होणार आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असं म्हटले आहे.
महत्त्वाची बातमी, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई अखेर मंजूर. आता जिल्हे पाहूयात. पुढील प्रमाणे पाहायला गेलं तर आता तुमची फक्त प्रतीक्षा कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ती पाहण्याकडे होती, तर ती प्रतीक्षा संपलेली आहे. आता टोटल जिल्हे तुम्हाला सांगणार आहे. इकडे बघा, पहिला विभाग पुणे विभाग, यामध्ये पुणे, सोलापूर, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी हे पैसे वाटप केले जाणार आहेत. जी काय मदत आहे ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कोट्यवधीचा निधी येणार आहे. तसेच ज्यांना काही मदत मिळाली नाही अशा शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यात पैसे येतील. तर आता सोलापूर, साताऱ्यामध्ये देखील तसेच अहिल्यादेवीनगर व पुणे येथे आता चांगली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. काळजी नसावी, पीक विमा सरसकट मिळणार. महत्त्वाची अशी बातमी आहे, शरद पवार अजित पवार यांच्यात गुफ्तगू, दोन्ही नेत्यांमध्ये 20 मिनिटे झाली चर्चा. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता शरद पवार तसेच अजित पवार हे पुन्हा एकत्र येणार का असा प्रश्न आता जनतेच्या मनामध्ये पडला. या हंगामामध्ये आंब्याची उलाढाल सध्या स्थितीला 500 कोटींवर जाणार. आता एकंदरीत जर विचार केला तर या हंगामातील आंब्याची उलाढाल जाणार 500 कोटींवर असं चित्र पाहायला मिळणार आहे. मुंबईची बाजारपेठ फळांच्या राजाने गजबजलेली आहे. शेतकऱ्यांना तात्काळ अतिवृष्टी मदत द्या, अन्यथा 1 मे रोजी अन्नत्याग आंदोलन होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना आता तात्काळ जी काय अतिवृष्टीची मदत आहे ती देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. अन्यथा 1 मे रोजी अन्नत्याग आंदोलन करणार असल्याची माहिती मिळत आहे. उन्हात महामार्ग आंदोलनाचा निर्धार पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी पीक विमा देण्याच्या मागणीसाठी आक्रमक. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाचा दर 6500 रुपयांपर्यंत ते 8100 रुपयांपर्यंत मिळतो. एकंदरीत विचार केला तर आता 8100 रुपयांपर्यंत कापसाला बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी 8100 रुपयांचा कापसाचा दर आता पोहोचलेला आहे. शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा. राज्य सहकारी बँकेत 651 कोटींचा निव्वळ नफा, बँकांची 61,000 कोटींची विक्रमी उलाढाल, प्रशासक निराधार अनासक यांची माहिती. एकंदरीत विचार केला तर राज्य सहकारी बँकेत 651 कोटींचा निव्वळ नफा देखील पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी. 4.43 लाख हेक्टरसाठी लागणार 70,000 क्विंटल बियाणे. सद्यस्थितीला खरीप पेरणीची प्रस्तावित क्षेत्र आणि बियाण्यांची अशी आहे मागणी. पाहायला गेलं तर आता 4.43 लाख हेक्टरसाठी आता 70,000 क्विंटल हे बियाणे लागणार आहे. यामुळे आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा तर मिळेलच. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे पाहिलेली आहेत. अजून जी काही जिल्हे असतील त्या ठिकाणी पीक विमा वाटप होईल याबाबतच्या बातम्या आपण देणारच आहोत. तसेच आता PM किसान योजनेचा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता अशी मिळून दोन्ही हप्ते 4000 रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांना आता कोणत्या दिवशी मिळेल, कोणत्या महिन्यात मिळेल ते देखील सांगणार आहोत. याची देखील शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. आता याबाबतच्या देखील बातम्या चॅनलवरती देणार आहोत. त्याकरिता जे चॅनलला सबस्क्राईब करतील, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील त्यांना रोज अशा बातम्या पाहायला मिळतील.